चंद्रपुरातील वरोरा परिसरात गेल्या काही तासांपासून सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शहरातील नवीन वस्ती, कॉलरी वॉर्ड आणि कर्मवीर वॉर्ड परिसर जलमय झालाय. रस्ते, गल्लीबोळ आणि घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. स्थानिकांच्या मते वरोरा नगर परिषदेकडून यावर्षी कोणतीही प्रभावी पावसाळी पूर्वतयारी करण्यात आलेली नाही. नालेसफाई आणि जलनिस्सारणाची सोय व्यवस्था न झाल्यामुळं पाण्याचा निचरा थांबला असून पाणी सरळ घरांपर्यंत पोहोचलंय. सर्वात चिंताजनक बाब म्हणजे या गंभीर परिस्थितीत अद्याप कोणताही लोकप्रतिनिधी किंवा नगर परिषदेचा अधिकारी प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेताना दिसला नाही. यामुळं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
नवीन वस्तीच्या ज्या परिसरामध्ये यावर्षी एवढ्या कमी पावसामध्ये लोकांच्या घरात पाणी शिरलं, रस्त्यावर एक 4-4 5-5 फूट पाणी साचलं, हे नगर परिषदेचं प्रशासन फेल झालं असं मी म्हणेल. कारण पावसाळीपूर्व जे नियोजन असते, नाले सफाई असते, ते बरोबर यावर्षी झालेले नाही. आत्ताच 15 दिवसा अगोदर आम्ही मुख्याधिकारी ज्या इथं सध्या ज्यांच्याकडे चार्ज आहे त्या शेळके मॅडमला आम्ही भेटायला गेलो होतो. त्यावेळेस त्यांना मी परिस्थिती अवगत केली होती. त्यांना म्हटलं, जर पाऊस जास्त झाला तर यावर्षी नवीन वस्तीमध्ये अनेकांच्या घरी पाणी शिरेल, रस्त्यावर पाणी येईल, आणि अगदी तसंच झालं. त्यामुळे नाले सफाई बरोबर न झाल्यामुळे या ठिकाणून जो नवीन वस्तीकडून जो नाला जातो आहे, जो आलिशानकडे जाऊन मिळतो समोर, त्या सगळ्या नाल्यांची सफाई व्यवस्थित झाली नाही. आज इथला जो मोठा नाला आहे त्याच्यामध्ये कितीतरी गवत आहे आणि ते पूर्ण साफ न झाल्यामुळे नाल्यांची सफाई निचरा होण्याच्या दृष्टीने, पाण्याचा विसर्ग होण्याच्या दृष्टीने बरोबर काम झालं नाही. सुदैवाने आज पाऊस थांबला आहे आणि पाऊस तेवढ्या प्रमाणात पडला नाही. आज जर पाऊस थांबला नसता आणि पाऊस अधिक जास्त जर झाला असता तर यावर्षी मोठी दुर्घटना नवीन वस्तीच्या लोकांना सहन करावी लागली असती.
अनेक आरोप केले जातात वरोरा नगरपालिकेवर, घंटागाडीचा विषय असो, नाल्या सफाईचा विषय असो, या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
नाही, आता कसं आहे, आता त्या इथल्या ज्या सीओ आहे त्यांच्याकडे 2-2 चार्ज आहे. भद्रावतीचाही चार्ज आहे आणि वरोऱ्याचा चार्ज आहे. एक प्रॅक्टिकल दृष्ट्या जर म्हटलं तर त्या एका सीओकडे 2 चार्ज, ते एकाच वेळेस दोन्ही नगरपालिकांना पूर्ण वेळ न्याय देऊ शकत नाही. ही परिस्थिती आहे. प्रशासन तर कोलमडलेलं आहे, त्याच्यामुळे हे सगळे प्रकार चालू आहे. त्याच्यामुळे माझी सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की या ठिकाणी पूर्ण वेळ मुख्याधिकारी कसा आणता येईल, एक सक्षम जबाबदार मुख्यमंत्र्याची इथं तात्काळ नियुक्ती करणं खूप गरजेचं आहे. एक ब वर्ग, एक मोठी नगरपालिका असून मागील कित्येक महिन्यापासून या ठिकाणी बिना मुख्याधिकाऱ्यांशिवाय हे सर्व सुरू आहे.
शाळकरी मुलांना चिखल भरलेलं पाणी आणि वाहतुकीतील अडथळ्यांमुळे शाळेत जाणं कठीण झालंय. पावसामुळे निर्माण झालेल्या पाणी साचण्याच्या समस्येमुळे रोगराई फैलावण्याचीही भीती स्थानिकांनी व्यक्त केली आहे.
आवश्यक ती नाले सफाई, पाणी निचऱ्याची साधन सामग्री आणि पावसाळी पूर्वतयारी वेळेत केली असती तर अशा प्रकारचं संकट मोठ्या प्रमाणावर टाळता आलं असतं, असा आरोप नागरिक करत आहेत. आता या समस्येवर तातडीनं आणि प्रभावी उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे. तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.